विद्यार्थी मित्रांनो, गणितामधला एक अत्यंत महत्त्वाचा पाठ या ठिकाणी आपण पाहणार आहोत, ज्या की पाठाचं नाव आहे वर्ग आणि वर्गमूळ. मुलांनो, हा पाठ तुम्हाला अत्यंत सोप्या पद्धतीने या ठिकाणी मी शिकवणार आहे. बघा या ठिकाणी आता उदाहरणार्थ दोनचा वर्ग असेल, आपल्याला हा छोटासा असल्यामुळे सर्वांना पाठ असतो. दोनचा वर्ग चार आहे. मग याच्यामधला वर्ग कोणता आहे आणि वर्गमूळ कोणता आहे हे सगळ्यात अगोदर समजलं पाहिजे. मग आपण काय म्हणतो, दोनचा वर्ग, बघा दोनचा वर्ग चार म्हणतो. मग याचा अर्थ काय आहे, मग या ठिकाणचा चार हा काय आहे, वर्ग आहे आणि दोन हे काय त्याचं वर्गमूळ आहे. चारचं वर्गमूळ दोन आहे, दोनचं वर्गमूळ दोनचा वर्ग चार आहे असं तुम्हाला सांगता आलं पाहिजे. दोनचा वर्ग चार, या ठिकाणी वर्ग कोणता आणि वर्गमूळ कोणतं, तर दोन हा वर्ग आहे, दोन हे वर्गमूळ आहे आणि चार हे काय आहे, वर्ग आहे. या ठिकाणी तुम्हाला समजलं पाहिजे.
ನೋಡು, ಒಂದ್ ಜರ ಹಿಂಗ್ ತೆಗ್ದಿದೆ, ಜರ ಹಿಂಗ ಹೋಗ ಅಡವಾತ ನೋಡ.
एकंदरीत तुम्हाला सांगतो, दोनचा वर्ग चार ही संख्या काय असते, वर्गमूळ असते आणि त्याच्या पुढे काय असते, हा वर्ग असते.
ಅಡವಾತಾಗಿಲ್ಲ ಬರುತ್ತಾಗಿಲ್ಲ, ಒಂದ್ ಜರ ಹಿಂಗ ಹಿಂಗ್ ತೆಗಿತಾರು ಸಮೋಸ. ಕ್ಯಾಮೆರಾ ಹಿಂಗ ಅಡವಾತ್ರ ಮ್ಯಾಗ.
तुम्हाला हे समजायला हवं. आता बघा, आता मी तुम्हाला काय करणार आहे, अवघ्या तीस सेकंदामध्ये कशा पद्धतीने वर्ग सोडवतात हे तुम्हाला सांगणार आहे. मुलांनो, पाच, पंधरा, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, पंच्याण्णव या संख्येचा अत्यंत कमी वेळामध्ये कशा पद्धतीने वर्ग करतात हे तुम्हाला शिकवणार आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला पाचचा वर्ग तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. पाच वर्ग किती आहे, पंचवीस.
पंचवीस,
छान, हे ज्याला माहित त्याला हे सगळं ऑटोमॅटिक तुम्हाला येऊन जाईल. पण हे येण्याच्या पूर्वी ए आवाज रे, तुम्हाला काय आलं पाहिजे, एक नंतर दोन येते, दोन नंतर तीन येते, तीन नंतर चार येते, चार नंतर पाच येते, पाच नंतर सहा येते, हे तुम्हाला कळलं पाहिजे.
ಆ ಮತ್ತೆ ಸೆಟ್ ಶೇಡ್ ಮಾಡುತ್ತೆ, ಮ್ಯಾಗ ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡ. ಮ್ಯಾಗ ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡ್ಬೇಕು, ಮತ್ತೆ ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡ.
आता बघा,
ಜರ ನೆಟ್ಟಗ.
पाच वर किती आहे, पंचवीस मांडलं मी.
पंचवीस,
आता बघा इथं एक आहे, एक नंतर काय येते, दोन.
दोन,
करा किती गुणाकार येते त्याचा, दोन आला, संपलं.
दोन,
पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस.
पंचवीस,
आता पाच वर किती आहे, पंचवीस.
पंचवीस.
दोन नंतर काय येते? काय येते?
दोन तीन सहा
तीन येते. तीन दोन किती आले? सहा. झालं. पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. पाचचा वर्ग किती आहे? पंचवीस.
पंचवीस
तीन नंतर काय येते? चार.
चार
तीन चोक बारा. झालं. पस्तीसचा वर्ग बाराशे पंचवीस. पाचचा वर्ग पंचवीस. चार नंतर काय येते? पाच. चार पंचे वीस.
वीस
झालं. पंचेचाळीसचा वर्ग दोन हजार पंचवीस. पाचचा वर्ग किती आहे? पंचवीस.
पंचवीस
पाच नंतर काय आहे?
सहा
सहा. पाच सक तीस. संपलं. पंचावन्नचा वर्ग तीन हजार पंचवीस. इथं बघा, पाचचा वर्ग किती आहे? पंचवीस. पाच नंतर काय आहे? सात. म्हणा सहा गुणिले सात किती आले? सात सकम बेचाळीस.
बेचाळीस
पाचचा वर्ग चार हजार दोनशे पंचवीस. हम्म. पाचचा वर्ग पंचवीस.
पंचवीस
सात नंतर काय येते?
आठ
आठ. आठ सती किती सांगा? आठ सती किती येतात?
बहात्तर
आठ सती छप्पन येतात. हम्म. किती आला मग?
ಅದ್ರಂದ ಒಂದ್
पंच्याहत्तर वर्ग किती आला? पाच हजार सहाशे पंचवीस. हा, आठ नंतर काय? पाचचा वर्ग किती आहे? वर्ग किती आला?
ಏನು ನೋಡ್ದಾಗ.
पंचवीस. आठ नंतर काय येते? नऊ. नऊ आठ किती आले? बहात्तर. सात हजार दोनशे पंचवीस. हा पंचवीस पंच्याऐंशीचा वर्ग आहे. पाचचा वर्ग किती आहे? पंचवीस. हम्म. नऊ नंतर काय येते?
दहा
दहा. नऊ दहा नव्वद. पंच्याण्णवचा वर्ग नऊ नऊ हजार पंचवीस आला. अशा पद्धतीने मुलांना कमी वेळामध्ये आपल्याला वर्ग या ठिकाणी सोडवता येतो. आता पाहूया एकक स्थानी एकक स्थानी पाच नसताना कसं सोडवायचं. हे झालं एकक स्थानी पाच असताना, नसताना कसं सोडवायचं बघा. उदाहरणार्थ बारा आहे, आपला बारा वर्ग करायचा असेल काय करायचं बघा. स्टेप नंबर एक, एकक व दशक हे ओळखायचं. एकक दशक आणि यांचा काय करायचा? वर्ग करायचा, वर्ग करावा. नंबर दोन, एकक गुणिले दशक यांचा गुणाकार करायचा आणि याची दुप्पट करायची. नंबर तीन, सर्वांची बेरीज करायची, सर्वांची बेरीज करायची. पण एक लक्षात ठेवा, बेरीज करत असताना कसं करायचं, अशा पद्धतीने एका खाली एक अंक मांडायचे आहेत या पाहिल्या पद्धतीने. आणि समजा एक अंक आला, उदाहरणार्थ एक अंक आला, उदाहरणार्थ एकचा वर्ग एकच आहे आणि सगळे अंक दोन आलेत, तर अशा वेळेस याला शून्य एक मानायचं. हे लक्षात ठेवा, हे तीन स्टेप, आणि हे आपण या ठिकाणी सोडूया. बाराचा वर्ग आहे, मी काय म्हणलं, एकक आणि दशक वेगळं मांडा, हे एकक आहे दशक आहे. चला, दोनचा वर्ग किती आहे? चार. याचा वर्ग किती आहे? एक. मग काय म्हणलंय पुन्हा, ही झाली पहिली स्टेप. दुसरी स्टेप, एकक दशकचा गुणाकार करा आणि दुप्पट करा म्हणले, बे एक बे, बे दोन्ही चार. अशा प्रकारे इथं एक, इथं एक, इथे एक, सगळे एकच स्थानी एकच अंक आलेत. डायरेक्ट लिहून टाकून द्या एकशे चौवेचाळीस, म्हणजे बाराचा वर्ग आला एकशे चौवेचाळीस. समजलं? आता बघा, एकच अंक आलेत म्हणून डायरेक्ट लिहिले, पण कधी कधी कुठं दोन अंक येतात, कुठे एक अंक येते. मग अशा वेळेस काय करायचं, इकडे बघा, उदाहरणार्थ चोवीसचा वर्ग असेल, मग अशा वेळेस काय करायचं, हे दोन संख्या वेगळ्या समजायचं. चारचा वर्ग किती आहे? सोळा. दोनचा वर्ग किती आहे? चार. ही झाली पहिली पद्धत. दुसरी काय म्हणते, एकक दशकचा गुणाकार करा, दुप्पट करा. दोघांचा गुणाकार करा, चार दोन्ही आठ, दुप्पट करा, आठ दोन्ही सोळा आलं. आता बघा, इथं सोळा आलं, बे दोन्ही चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, चारचा वर्ग सोळा. हा, इथं सोळा, इथं सोळा, इथं चार आले. तुम्हाला काय म्हणलं मी, सगळे अंक जर दोन अंक आले असतील आणि एक जर एक अंक आला तर दोन अंक बनवा म्हणलं. इथं चार आहे ना, याला फक्त शून्य चार करा. एवढं झाल्यानंतर काय करायचं, सिस्टमॅटिक बेरीज अशा पद्धतीनं. आता बघा, सोळा आहे, मग याच्या खाली असं सोळा पुन्हा दुसरं लिहा, नंतर हे चार असं लिहा आणि याची बेरीज करा. सहाला सहा, सहा मध्ये एक मिळवला सात झाले, एक मध्ये चार मिळवला पाच झाले, संपलं. पाचशे शहात्तर हा चोवीसचा वर्ग आहे. तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही करून तिथे तुम्ही पाहू शकता. चोवीस गुणिले चोवीस आहे का बघा, हं चोवीस चौक शहाण्णव अधिक चार दोन्ही आठ
दाखवू का? असं
आणि बे दोन्ही चार, हे सहा, नऊ मध्ये आठ मिळवले.
असं
ए आवाज रे, सतरा, सतरा सात, हाताला एक, पाचशे शहात्तर. बघा हे आणि हे सारखं आलेलं आहे. अशा प्रकारे हे तुम्ही सोडवू शकता. मग तुम्ही म्हणशाल की सर तुम्ही तर म्हणल्या तीस सेकंदाच्या आत सोडवून दाखवता, मग हे एवढं कशाला लिहिलंय? मुलांनो तुम्हाला ही पद्धत तुम्हाला डोक्यामध्ये जोपर्यंत फिट होणार नाही तोपर्यंत तुम्हाला लिहून घ्यावं लागेल. ज्यावेळेस तुम्हाला एकदा हे समजेल त्यानंतर तुम्ही तीस सेकंदाच्या आत याचा तुम्ही वर्ग तुम्ही करू शकता. म्हणून लिहिलंय मी. आता मला परफेक्ट पाठ आहे, मला स्टेप माहीत आहे, म्हणून मी डायरेक्ट सोडून दाखवतो. आता बघा मी हे न बघता सोडून दाखवतो. आता मी काय करणार, चौतीसचा वर्ग करणार. बघा मी काय करणार, हे एकक दशक वेगळं समजणार. चारचा वर्ग सोळा, तीनचा वर्ग नऊ, तीन गुणिले चार, चार तिकम बारा, बारा दोन्ही चोवीस. मानलं सोळा चोवीस शून्य नऊ सहा पाच आणि हे नऊ मध्ये दोन मिळवले अकरा. झालं. अकरा छप्पन हा चौतीसचा वर्ग आहे. वाटलं चेक करून बघा. चौतीस गुणिले चौतीस, चार चौक सोळाला सहा, हातच्याला एक, चार तिकम बारा आणि एक तेरा, तीन चौक बाराला दोन, हातच्याला एक, तीन त्रिक नऊ, नऊ एक दहा, करा बेरीज हे सहा, हे पाच, हे एक आणि एक, अकरा छप्पन, अकरा छप्पन आलेला आहे. अशा पद्धतीनं आपण हे माहीत झालं, डोक्यात एकदा फिट झालं, आपण अशा प्रकारे सोडवतो. मुलांनो सोडवा. जरी कोणाला कुठले वर्ग समजत नसेल तर सरळ सरळ मला तसं सांगा आणि त्याचा जास्तीत जास्त सराव करा. लक्षात ठेवा, जर कोणाला अडचण असेल तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, अठ्ठ्याण्णव पन्नास नव्वद वीस तीस. जर तुम्हाला एखादी एक ते शंभर मधला कुठलाही वर्ग तुम्हाला सोडवताना अडचण असेल तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, समजलं सर्वांना? हां, आता काय करणार, उद्या तासा तासिकेला आपण वर्गमूळ कसं शोधायचं हे आपण पाहणार आहोत.